नमस्कार, जय शिवराय. तर मंडळी, पुन्हा एकदा चारही जिल्ह्याचे भूमिपुत्र, समस्त दिबांचे चाहते एकत्र येणार आहेत. येत्या सहा तारखेला, सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवी मुंबई करावे गणपत शेठ तांडेल मैदान ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ रेतीबंदर गेट इथपर्यंत धडक मोर्चा आहे. वेळ आहे सकाळी दहा वाजता. तर भूमिपुत्रांनो, आपल्याला मोठ्या संख्येत या मोर्चात सामील व्हायचं आहे, कारण की अद्यापपर्यंत सरकारने आपल्या राष्ट्रीय नेते दिबा पाटील साहेबांचं नाव अधिकृतरित्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिलं नाही. सेंट्रल कॅबिनेट म्हणून असलं कोणताही नोटिफिकेशन आलेला नाही. म्हणून ही जे आजी माजी खासदार आमदार आहेत, जे म्हणत आहेत जवळजवळ नाव लागलेलं आहे, तुम्ही काही करू नका, मोर्चे काढू नका, या असल्या नालायकांवर विश्वास ठेवू नका. जर जवळजवळ नाव लागलेलं आहे, आम्हाला जवळजवळ शब्द नको आहेत. तुम्ही एका कागदावर लिहून द्या की नाव लागलेलं आहे आणि जर नाव नाही लागलं तर आम्ही स्वतः आत्महत्या करू, असं लिहून द्या, तरच आम्ही मान्य करू. म्हणून जनतेची फसवणूक करणे बंद करा. आणि भूमिपुत्रांनो, पुन्हा एकदा सांगतोय, आपल्याला मोठ्या संख्येत या मोर्चात सामील व्हायचं आहे, कारण की आठ तारखेला उद्घाटन होणार आहे. अग अगोदर दिबा पाटील साहेबांचं नाव, नंतरच उद्घाटन. आणि भूमिपुत्रांनो, आता नाही तर कव्वाच नाही. हा आपला अस्तित्वाचा प्रश्न आहे. जी मुंबईमध्ये परिस्थिती झालेली आहे आपल्या समाजाची, ती परिस्थिती नवी मुंबईमध्ये होऊन देऊ नका. म्हणून आपल्या अस्तित्वासाठी एक दिवस, आपल्या अस्तित्वासाठी एक दिवस, आपल्या दिबासाहेबांसाठी.